श्री महालक्ष्मी देवी यात्रोत्सव benkanhalli. Shri Mahalakshmi देवी यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक the Brahmaling multipurpose cooperative society limited, Ramghat road, Benkanhalli, तालुका जिल्हा belgaum. संपर्क शून्य आठ तीन एक दोन शून्य शून्य तीन एक दोन दोन. बेनकनहळ्ळी गणेशपूर, तालुका belgaum येथील श्री महालक्ष्मी यात्रेला मंगळवार दिनांक तेवीस एप्रिलपासून सुरुवात झाली. या यात्रेसाठी पहिल्याच दिवशी सकाळपासून पंचक्रोशीतील शेकडो भाविकांनी बेनकनहळ्ळी येथे हजेरी लावली होती. मंगळवारी पहाटे अक्षतारोपण, विवाहविधी आणि सामूहिक आरती करण्यात आली. यावेळी मंदिर परिसरातील रस्ते भाविकांनी फुलून गेले होते.
वरं दैव वरं तदेव लक्ष्मीपते वेङ्कटेश्वराणि सुमुहूर्ते सावधान. अज्ञानत्वहरो बुद्धिमध्ये आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंभा गणराजगा गजमुखा कुर्यात् सदा मङ्गलम् सुमुहूर्ते.
यानंतर भव्य रथोत्सवाला सुरुवात झाली. यावेळी भंडाऱ्याच्या उधळणीत उदेगाई उदेच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता.
दोन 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 जरा बंद करा. हळूहळू ओढायचे, सावकाश जाऊ दे. थांबा थांबा थांबा. बोला महालक्ष्मी माता की. सावकाश सावकाश जाऊ दे, सावकाश. बोला महालक्ष्मी माता की. थांबा थांबा थांबा. सावकाश सावकाश.
तब्बल तेहतीस वर्षांनंतर भरविण्यात आलेली ही यात्रा पुढील नऊ दिवस सुरू राहणार असून यात्रेच्या पहिल्याच दिवसापासून भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. यात्रा काळात येणाऱ्या भाविकांसाठी ग्रामपंचायतीकडून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, रस्ते यासह मूलभूत सुविधांची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. याचप्रमाणे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत, अशी माहिती ग्रामपंचायत अध्यक्ष यल्लाप्पा पाटील यांनी दिली.
आज जवळजवळ तेहतीस वर्षानंतर benkanhalli गावची महालक्ष्मीची यात्रा संपन्न होत आहे. सकाळी सात वाजून एक मिनिटानं अक्षतारोपण झालेलं आहे. जवळजवळ लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अनेक ढोलच्या गजरात महालक्ष्मीचं स्वागत होत आहे आणि लाखो हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित होऊन भंडारा उधळून आज रथोत्सवाची सुरुवात होत आहे. आणि हा रथ आता benkanhalli गावातून ठिकठिकाणी प्रत्येक गल्लीला फिरणार आहेत आणि त्याच्यानंतर हा रथ गणेशपूरला महालक्ष्मी यात्रेचं आगमन होणार आहे. आणि अनेक वर्षानंतर प्रतीक्षा होती की या गावची लक्ष्मी व्हावी आणि तेहतीस वर्षानंतर मोठ्या उत्साहाने ही लक्ष्मीची यात्रा साजरी होत आहे. आणि अनेक सुखसुविधा ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी केलेल्या आहेत. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण पाण्याची सोय तसेच विद्युत चोवीस तास तसेच बसची व्यवस्था केलेली आहे. एक्स्ट्रा बस सोडण्याचा लेटर याला एस टी ऑफिसला दिलेला आहे. आणि अनेक या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही डॉक्टरांची टीम या ठिकाणी नियुक्त केलेली आहे. जवळजवळ नऊ दिवस या ठिकाणी डॉक्टरची टीम उपस्थित राहणार आहे. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून फायर ब्रिगेड या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस तसेच सिव्हिल पोलीस या ठिकाणी तैनात केलेले आहेत. अनेक नियोजनबद्ध या ठिकाणी यात्रा आपण संपन्न करत आहोत आणि या गावच्या यात्रा कमिटीचं फार मोठं सहकार्य आहे, तसेच ग्रामपंचायतचं सुद्धा सहकार्य आहे. अनेकांनी सहकार्य करून ही यात्रा अगदी संपन्न चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत. आणि महालक्ष्मीला मी वंदन करतो की ही यात्रा अगदी उत्साहानं पूर्ण हो आणि सर्वांना आशीर्वाद देऊन आम्हाला लक्ष्मीच्या नतमस्तक होऊन मी वंदन करतो. विकास कामं झालेले आहेत, रोड असो, गटारींची सोय असो, या ठिकाणी व्यवस्थितपणे केलेले आहेत. अगदी या ठिकाणी ग्रामपंचायतनं यावर्षीचा पूर्ण फंड या गावाला संपन्न केलेला आहे. फिफ्टीन फायनान्सचा जो फंड होता तो या आर्थिक सुविधासाठी या प्राथमिक ज्या गरजा होत्या गावासाठी त्या पूर्ण केलेल्या आहेत आणि प्रत्येक घराला जे जे एम जल जीवन मिशनसुद्धा कंप्लीट झालेलं आहे आणि नवीन विहीर परत वॉटर टँकची व्यवस्था केलेली आहे. पूर्ण असे ज्या सुखसुविधा आहेत पूर्ण अगदी गाव शहरासारखं दिसत आहे. या यात्रेच्या निमित्तानं महालक्ष्मीच्या आशीर्वादानं या गावचा पूर्ण विकास झालेला आहे. यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भाविकांना आम्ही अनेक बस एक्स्ट्रा सोडण्याचं निवेदन दिलेलं आहे. तसेच पार्किंगची व्यवस्था ठिकठिकाणी केलेली आहे. चारी बाजूला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि ॲप्रोच रोडसुद्धा पंच कमिटीने काढलेला आहे बाहेरून. असा गैरसोय न होईल असं आम्ही या ठिकाणी दर्शवितो आणि पंचायत पूर्णपणे सहकार्य करत आहे. यापुढे पूर्ण जी यात्रा पूर्ण संपेपर्यंत सांगता होईपर्यंत पंचायत सहकार्य करेल. आणि जे स्वच्छतेच्या बाबतीत म्हटलं तर रोज पाहुणे मंडळी येणार, जेवणानंतर जे ताटं वगैरे असतील, पत्रावळ्या वगैरे त्या इथंच पडू नये म्हणून सहाच्या आत गाडीची व्यवस्था केलेली आहे. सर्व भाविकांना मी या गावातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपले जे वेस्टेज जे पत्रावळ्या वगैरे आहेत त्या एका पोत्यामध्ये भरून ठेवावं. सहाच्या आत गाडी येऊन कलेक्ट करेल आणि नियोजनबद्ध अगदी स्वच्छतेची दक्षता घेतलेली आहे. आणि पाण्याच्या व्यवस्थेमध्ये आपण टँकरमध्ये औषध वगैरे टाकून त्याचं टेस्टिंग करून आम्ही या ठिकाणी टँकरची व्यवस्था केलेली आहे. आणि जे या यात्रेसाठी अनेक हां ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे आणि अनेक जे प्रकार घडू नये यासाठी पूर्ण दक्षता ग्रामपंचायतीनं घेतलेली आहे.
भाविकांना भरपूर उत्स्फूर्तता वाढलेली आहे. भाविकांना येण्यासाठी सुद्धा पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. बेळगाव येणारे येणारे भाविकांनी नाल्याच्या त्या तिकडच्या बाजूलाच पार्किंग करावा व रातोस्कोप बेळगुंदी इकडनं येणाऱ्यांनी वरती गुरुकुलकडे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सांगावरून येणारे बेन्सन स्कूलकडे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. उचगाव व शिंदोळीच्या मार्गाने येणारे उचगावच्या मार्गाने येणारे भाविकांना तिथं शाळेकडेच वरती त्या सुळेगाव रोडला तिथं व्यवस्था छान केलेली आहे. भाविकांनी सगळ्यांनी नोंद घेऊन व्यवस्थित यात्रा पार पाडण्यासाठी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं ही सगळ्यांना विनंती आहे.
एकंदरीत सध्या यात्रेनिमित्त संपूर्ण benkanhalli गाव सजवण्यात आले असून सर्वत्र भक्तिमय वातावरण पसरलेले पाहावयास मिळत आहे.